जर तुमच्या शरीराची एक बाजू वीक झालेली असेल, एक हात किंवा एक पाय वीक झालेला असेल, कमकुवत असेल, तोंडातून लाळ गळत असेल, फेस येत असेल आणि दिसायला अचानक बंद झाला असेल किंवा बोलण्यासाठी त्रास होत असेल किंवा बोलणं बंद झालं असेल, तर मित्रांनो तुम्हाला Paralysis हा आजार असू शकतो. जर Paralysis या आजाराबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला Paralysis या आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळेल. नमस्कार, मी विकास राठोड, ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळे आजार, आहार आणि आरोग्य यांबद्दल आपण महत्त्वाची माहिती आपण चॅनलमार्फत देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून Paralysis म्हणजे स्ट्रोक म्हणजे काय, ते होण्याचे काय काय कारणे असतात आणि ते झाल्यावर काय काय चिन्हे लक्षणे दिसतात, या आजारामधल्या तपासण्या आणि त्याचे मेडिकल ट्रीटमेंट आणि प्रिव्हेन्शन म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय, हा आजार होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, अशी माहिती आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर पूर्णपणे हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला Paralysis या आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळेल. The meaning and definition of the C V A or stroke. A cerebrovascular accident is a sudden loss of brain function caused by an interruption of blood supply to a part of the brain, resulting brain cell damage or death. मित्रांनो, जेव्हा ब्रेनला रक्तपुरवठा थांबतो किंवा काही ब्रेनला रक्तपुरवठा करणारी आर्टरी ब्लॉक होऊन जाते, ऑक्लुडेड होऊन जाते, तेव्हा ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही आणि ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय न झाल्यामुळे ब्रेन सेल डेथ होतात आणि पेशंटला वेगवेगळे लक्षणं दिसून येतात, त्यालाच आपण Paralysis झालेला असं म्हणतो. Types of C V A. C V A म्हणजेच Paralysis. Paralysis हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे इस्चेमिक आणि दुसरा म्हणजेच हेमोरेजिक. इस्चेमिक म्हणजे लॅक ऑफ ऑक्सिजन. जेव्हा ब्रेनला ब्लड सप्लाय करणारे आर्टरी कुठल्याही कारणाने ब्लॉक होऊन जाते किंवा इंटरप्ट होतं ब्लड सप्लाय ब्रेनसाठी, आणि तेव्हा त्याला इस्चेमिक सी व्ही ए बोलतात. आणि हेमोरेजिक सी व्ही ए म्हणजे जेव्हा ब्रेनमध्ये रक्तस्राव होऊन जातो, हॅमरेज होऊन जातो, तेव्हा जो सी व्ही ए होतो त्याला हेमोरेजिक सी व्ही ए असं बोलतात. इस्चेमिक सी व्ही ए हा दोन कारणांमुळे होतो, एक म्हणजे थ्रोम्बोटिक आणि दुसरा म्हणजे एम्बोलिक ब्लॉकेज. थ्रोम्बोटिक म्हणजेच ब्रेनला जी ब्लड सप्लाय करणारी आर्टरी असते ती ब्लॉक होऊन जाते कुठल्याही कारणामुळे, त्यामध्ये रक्ताची गुठळी तयार होऊन जाते आणि ती ब्लड सप्लाय इंटरप्ट करते किंवा प्रॉपर ब्रेनला ब्लड सप्लाय होत नाही. आणि दुसरं म्हणजे एम्बोलिक ब्लॉकेज, याच्यामध्ये रक्ताची गुठळी बनून जाते आणि ती रक्तवाहिन्यांमध्ये ती गुठळी फिरत राहते आणि जी ब्रेनला रक्तपुरवठा करणारी आर्टरी असते, रक्तवाहिनी असते, त्या रक्तवाहिन्यांमध्ये ती अडकून जाते, त्याच्यामुळे ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही आणि पॅरालिसिसचे चिन्ह लक्षणं दिसून येतात आणि Paralysis होतो. Cerebrovascular disorder is the third leading cause of the death आणि health care professional now refer stroke as a brain attack. Cerebrovascular accident किंवा Paralysis म्हणजेच ब्रेन अटॅक असं आपण संबोधतो. जसं हृदयाला रक्तपुरवठा करणारी आर्टरी जर ब्लॉक झालेली असेल तर हार्ट अटॅक आला असं आपण बोलतो, तसंच जर ब्रेनला रक्तपुरवठा करणारी आर्टरी जर ब्लॉक झालेली असेल, ऑक्लुडेड झालेली असेल तर ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही आणि Paralysis होतो, म्हणजेच ब्रेन अटॅक असं आपण संबोधतो. Now we will see the etiology and risk factors of C V A or paralysis.
First one is thrombosis. Thrombosis म्हणजेच क्लॉट फॉर्मेशन होतं. ब्रेनला रक्तपुरवठा करणाऱ्या आर्टरीमध्ये क्लॉट फॉर्मेशन होतं. सेरेब्रल आर्टरीमध्ये एक गुठळी तयार होऊन जाते आणि ती ब्लॉक होऊन जाते, त्याच्यामुळे ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही. आणि दुसरं म्हणजेच embolism. Embolism clot from heart or large vessels, जी ब्रेनला मोठी रक्तवाहिनी रक्तपुरवठा करते त्याच्यामध्ये रक्ताची गुठळी तयार होऊन जाते, क्लॉट फॉर्मेशन होऊन जातं आणि ती रक्तवाहिन्यांमध्ये फिरत राहते आणि ब्रेनला रक्तपुरवठा करणारे आर्टरी ब्लॉक झाल्यामुळे पेशंटला सी व्ही ए किंवा Paralysis होतो. Thrombotic strokes are more common than embolic strokes. Thrombotic stroke जास्त दिसून येतो compare to embolic strokes. Third one is atherosclerosis. अथेरोस्क्लेरोसिसमध्ये काय होतं, आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये त्याच्या लायनिंगमध्ये इन्फेक्शन, इन्फ्लॅमेशन होऊन जातं, त्यामध्ये चरबी साठून राहते, कोलेस्ट्रॉल किंवा प्लेक्स फॉर्मेशन होतं त्याच्यामध्ये. थोडक्यात मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये बोलायचं झालं तर प्लाक फॉर्मेशन त्याच्यामध्ये होतो आणि ती आर्टरी ब्लॉक होऊन जाते आणि पुढच्या अवयवाला किंवा ब्रेनला प्रॉपर रक्तपुरवठा होत नाही, म्हणून त्याला अथेरोस्क्लेरोसिस बोलतात. आणि पुढील कारण आहे कॅरोटिड आर्टरी डिसीज. कॅरोटिड आर्टरीचा कुठला त्रा डिसीज असेल, ॲट्रियल फिब्रिलेशन, हृदयाचे ठोके जर जास्तीचे वाढत असतील ते एक कारण आहे ब्लॉक होण्यासाठी, म्हणजे रक्ताची गुठळी बनण्यासाठी. Then hypotension or shock. These are the main etiology and risk factors of C V A. Thrombosis हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे रक्ताची गुठळी बनण्यासाठी. आणि रक्ताची गुठळी जर रक्तवाहिन्यांमध्ये बनल्यामुळे पेशंटला त्याच्या ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही आणि प्रे ब्रेनला जर प्रॉपर ब्लड सप्लाय नाही झाला तर Paralysis होऊ शकतो. म्हणून रक्तवाहिन्यांमध्ये गुठळी का तयार होते ह्याची कारणे समजून घेणं गरजेचं आहे. जसे की स्मोकिंग, दारू पिल्याने, अल्कोहोल कन्झम्पशन केले किंवा प्रॉपर जर आपण न्यूट्रिशन घेत नसेल, फॅटी फूड जास्त घेत असेल, बाहेरचा आपण पदार्थ खात असेल तर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं आणि गुठळी तयार होऊ शकते. थ्रोम्बोसिस सर्वात महत्त्वाचं कारण आहे. अथेरोस्क्लेरोसिस होतं. रक्तवाहिन्यांमध्ये इन्फेक्शन, इन्फ्लॅमेशन झाल्यामुळे रक्तवाहिनी नॅरो डाऊन होते आणि प्रॉपर जर ब्लड सप्लाय ब्रेनला नाही झाला तर ब्रेन अटॅक किंवा Paralysis होऊ शकतो. Paralysis होण्यासाठी दुसरं महत्त्वाचं कारण आहे, पहिलं म्हणजे थ्रोम्बोसिस आणि दुसरं म्हणजेच एम्बोलिझम. एम्बोलिझम म्हणजेच रक्ताची गुठळी किंवा प्लेक फॉर्मेशन होतं रक्तवाहिन्यांमध्ये. शरीरातील कुठल्याही रक्तवाहिन्यांमध्ये जर प्लेक फॉर्मेशन झालं तर रक्ताची गुठळी छोटीशी तयार झाली तर ते रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक होऊन जाते. रक्तवाहिनी ब्लॉक झाली की ती रक्ताची गुठळी पूर्ण शरीराभर फिरत राहते आणि जोपर्यंत ती ब्रेनच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडकत नाही, जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये अडकून जाईल तिथे मग ब्रेनला रक्तपुरवठा करणारी आर्टरी ती ब्लॉक होऊन जाते, इंटरप्शन होतं ब्लड सप्लाय ब्रेनसाठी होणारं आणि त्याच्यामुळे सी व्ही ए होऊ शकतो किंवा Paralysis होऊ शकतो पेशंटला किंवा ब्रेन अटॅक असं आपण त्याला बोलतो. आणि सडन ब्लॉक झाल्यामुळे ब्रेन सेल डेथ होतात आणि पेशंटला वेगवेगळे पॅरालिसिसचे सिम्पटम दिसायला लागतात. Then both bacterial and non bacterial endocarditis can be sources of emboli. Other sources of emboli include tumor, fat and bacteria. J एम्बोलाय formation होतात रक्तवाहिन्यांमध्ये ते ट्यूमर म्हणजे एखादी गाठ असेल किंवा फॅट असेल, फॅटी प्रोडक्ट असतील किंवा बॅक्टेरियल काही प्रोडक्ट असतील, त्याच्यामुळे एम्बोलिझम फॉर्मेशन होतं. तिसरं महत्त्वाचं कारण आहे हेमोरेज. जेव्हा ब्रेनमध्ये किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन जातो तेव्हा तिथल्या रक्तवाहिन्या ब्लॉक होऊन जातात किंवा तिथे वेगवेगळ्या रक्तवाहिन्यांवर भार पडून जातो, त्याच्यामुळे ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही, सूज येऊन जाते ब्रेनमध्ये, म्हणून ह्यामुळेही सी व्ही ए किंवा Paralysis होऊ शकतो. Other causes to get C V A, that is the cerebral artery spasm. Cerebral artery spasms होत असेल, cause by irritation, reduces blood flow to the area the brain supplied by the constricted vessels. जेव्हा ब्रेनला ब्लड सप्लाय करणारी आर्टरी जर कन्स्ट्रिक्ट झाली, त्याला स्पॅझम्स येत असतील, तर त्याच्यामुळे प्रॉपर ब्लड सप्लाय होणार नाही ब्रेनला आणि पेशंटला Paralysis होऊ शकतो. Then hypercoagulable state including protein C and protein S deficiencies, disorder of the clotting cascade can cause thrombosis and ischemic stroke. जेव्हा पेशंटच्या शरीरामध्ये जर हायपर कोॲग्युलेबल स्टेट असेल, रक्त गोठण्यासाठीचे जे काही प्रोडक्ट असतात ते जास्त प्रमाणात असतील, तर रक्त गोठण्याची शक्यता जास्त असू शकते आणि त्याच्यामुळे एखादी गुठळी तयार होते रक्तवाहिन्यांमध्ये आणि ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही आणि पेशंटला किंवा एखाद्या व्यक्तीला Paralysis होऊ शकतो. Then compression of cerebral blood vessels may result from tumor, large blood clot, swollen brain tissue, brain abscess. ब्रेनला blood supply करणारी आर्टरीला जर बाहेरून जर काही प्रेशर असेल ते किंवा त्याच्यामध्ये काही जर ट्यूमर झालेला असेल किंवा जर ब्रेनमध्ये जर काही सूज असेल किंवा काही पण ॲब्सेस झालेलं असेल, त्याच्यामुळे काय होतं, ती रक्तवाहिनी नॅरो होते किंवा प्रॉपर ब्लड सप्लाय करत नाही ब्रेनला आणि पेशंटला किंवा एखाद्या व्यक्तीला Paralysis होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, रुटीन चेकअप करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये येणारे कॉम्प्लिकेशन्स आपल्या लक्षात येतील आणि आपण ते कॉम्प्लिकेशन्स व्यवस्थित टाळू शकतो. Hypertension is the most important modifiable risk factors for both ischemic and hemorrhagic stroke. Hypertension हा सर्वात महत्त्वाचा कारणीभूत घटक आहे Paralysis होण्यासाठी. म्हणून मित्रांनो, रेग्युलर ब्लड प्रेशर चेक करणं किंवा हायपरटेन्शन होऊ नये किंवा त्याच्यासाठी काय प्रतिबंधात्मक उपाय आहेत ते आपण त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. कसं आपण हायपरटेन्शन प्रिव्हेंट करू शकतो, काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, आपले शारीरिक वजन, ओबेसिटी, लठ्ठपणा कसा कमी करायचा किंवा हायपरटेन्शन कसा होतो ह्याची जर आपण प्रतिबंधात्मक उपाय जर आपण बघितले तर आपण सी व्ही ए Paralysis होण्यापासून आपण त्याचा प्रतिबंध करू शकतो. म्हणून हायपरटेन्शन या टॉपिकवरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या घे उंच भरारी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या आजारांबद्दल माहिती मिळत राहील. Then elevated homocysteine level, जर एखाद्या रुग्णाच्या किंवा पेशंटच्या शरीरामध्ये जर होमोसिस्टीनचं लेवल जास्त असेल तर त्याला सी व्ही होण्याचा धोका जास्त असतो. Then डायबिटीज मलायटस, डायबिटीज जर म्हणजे शुगर जास्त वाढलेली असेल तर एखाद्या रुग्णाला किंवा एखाद्या व्यक्तीला Paralysis होण्याची शक्यता असते, म्हणून शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. Then हायपरलिपिडेमिया, लिपिडचं प्रमाण जास्त असेल, सिगारेट स्मोकिंग हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे Paralysis होण्यासाठी किंवा वेगवेगळ्या हृदयाचे आजार होण्यासाठी. म्हणून सिगारेट स्मोकिंग करणं खूप हार्मफुल आहे शरीरासाठी, किंवा जर आपण कोण करत असाल तर लगेचच बंद करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून Paralysis सारखे एकदम धोकादायक, एकदम डेंजर आपल्याला आजार होऊ शकतात.
म्हणून स्मोकिंग करणं टाळलं पाहिजे. Then heavy alcohol consumption, जर आपण हेवी अल्कोहोल कन्झम्पशन करत असाल तर सी व्ही ए सारखे आजार होऊ शकतात. Then cocaine use and obesity. Obesity is the most leading cause of getting hypertension, type two diabetes, cardiovascular disease and different types of cancers. म्हणून ओबेसिटी किंवा लठ्ठपणा हे टाळलं पाहिजे. आपलं नॉर्मल बॉडी वेट ठेवलं पाहिजे. जर आपल्याला नॅचरली जर आपलं ओबेसिटी कमी करायचं असेल, नॅचरली आपला लठ्ठपणा कमी करायचा असेल तर आपल्या घे उंच भरारी या चॅनलवरती आपण ओबेसिटीचा एकदम सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो आपण बघितलेला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा आणि वरती आपण बघू शकता इकडे आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा, जेणेकरून ओबेसिटी कमी कराल आणि आपण सी व्ही ए आजाराला आपण प्रतिबंध करू शकतो. तर मित्रांनो, Paralysis किंवा सी व्ही ए या आजाराचा आपण प्रतिबंध कसं करू शकतो? प्रत्येक आजाराला आपण प्रतिबंध थोडक्यात करू शकतो. काही प्रमाणात आपण आपल्या हातात असतं काही गोष्टी, त्या आपण करायलाच पाहिजे. तसंच आपण Paralysis या आजाराला आपण कसं प्रतिबंध करू शकतो हे आपण आता बघूयात. तर Paralysis या आजाराचा प्रतिबंध करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजेच नॉर्मल बॉडी वेट ठेवणं. आपलं बॉडी वेट एकदम नॉर्मल रेंजमध्ये ठेवलं पाहिजे. नॉर्मल बॉडी वेट कसं मेंटेन करावं ह्याच्या संदर्भात आपण एक लठ्ठपणावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला काही गायडन्स मिळेल आणि नॉर्मल बॉडी वेट कसं मेंटेन ठेवावं ह्याच्याबद्दल आपल्याला चांगली माहिती मिळेल. Maintain safe cholesterol level. Safe cholesterol level आपण मेंटेन ठेवली पाहिजे. जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर कोलेस्ट्रॉल लेवल आपण कसं मेंटेन ठेवायचं, त्याचं सर्वात महत्त्वाचं आपण सांगू शकतो. त्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आपलं नॉर्मल बॉडी वेट ठेवणं आणि चांगला आहार घेणं. आपल्या आहारामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजेच व्हायटमिन्स आणि मिनरल यांचं समप्रमाणात असलं पाहिजे आपल्या जेवणामध्ये. त्याचं समप्रमाण नसेल आणि जर फॅटचं प्रमाण जास्त असेल, प्रोसेस फूड आपण खात असेल, बाहेरचं पिझ्झा, बर्गर, वडापाव काही पण जर खात असेल, कोल्ड्रिंक्स वगैरे घेत असेल तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कॅलरीज असतात आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये फॅट जमा होऊन जाते आणि फॅट जास्त असल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये म्हणजे रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त होऊन जातं. म्हणून ते कोलेस्ट्रॉल जास्त राहिलं तर सी व्ही ए किंवा Paralysis, हृदयासाठीचे वेगवेगळे आजार आणि रक्तवाहिन्यांचे वेगवेगळे आजार होऊ शकतात. म्हणून आपलं कोलेस्ट्रॉल लेवल एकशे चाळीस ते दोनशे मिलीग्राम पर डेसिलिटरपर्यंत ठेवलं पाहिजे. Then smoking suggestion, जर आपण स्मोकिंग करत असाल, सिगारेट पित असाल तर लगेचच बंद करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला सी व्ही ए म्हणजेच Paralysis होऊ शकतो किंवा हृदयाचे वेगवेगळे आजार होऊ शकतात. नंतर जर आपण इस्ट्रोजन कॉन्ट्रासेप्टिव्ह घेत असेल, गर्भनिरोधक गोळ्या जर घेत असतील काही महिला, तर त्याचा लो डोस ठेवला पाहिजे किंवा आपल्या गायनेकोलॉजिस्टचा सल्ला घेतला पाहिजे किंवा आपलं सीरम इस्ट्रोजन लेवल चेक केलं का पाहिजे फ्रिक्वेंटली, जेणेकरून आपल्याला Paralysis सारखे आजार किंवा वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. रिड्युसिंग हेवी अल्कोहोल कन्झम्पशन, जर आपण खूप अल्कोहोल घेत असाल तर ते बंद करणं किंवा कमी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला Paralysis सारखे किंवा हृदयाचे वेगवेगळे आजार किंवा लिव्हरचे आजार होणार नाही त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. एलिमिनेटिंग ड्रग यूज, जर आपण कुठलेही औषध घेत असाल, ड्रग्ज घेत असाल तर ते लगेच थांबवणं गरजेचं आहे. ड्रग्ज घेणं हे खूप शरीराला हानिकारक असतंय, म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध कुठलेही औषध किंवा कुठलेही ड्रग्ज घेऊ नये. Then secondary prevention, adequate blood pressure control, care of diabetes mellitus. Blood pressure control केलं पाहिजे, डायबिटीज आपण कंट्रोल केलं पाहिजे, शुगर कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे.
फ्रिक्वेंटली आपण शुगर आणि बीपी मॉनिटर करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जर मॉनिटर आपण प्रॉपर नाही केले किंवा नॉर्मल रेंजपेक्षा जर ब्लड प्रेशर जास्त वाढत असेल किंवा शुगर वाढत असेल तर ते खूप हार्मफुल आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून बीपी आणि डायबिटीज हे कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. Then non modifiable risk factors cannot be prevented or treated. जे मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहेत ते म्हणजेच obesity, sedentary lifestyle, blood pressure आणि डायबिटीज हे आपण मॉडिफाय करू शकतो किंवा आपण कंट्रोल करू शकतो, त्याचा प्रतिबंध आपण करू शकतो. पण जे नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहेत ते म्हणजे ॲडव्हान्सिंग एज. वय जर वयोमानानुसार साठ सत्तर वयानंतर आपल्याला वेगवेगळे आजार, सी व्ही ए सारखे आजार होण्याचा शक्यता जास्त असते, धोका जास्त असतो, म्हणून ते आपण आपल्या हातात नाही आहे ते आपण कंट्रोल करणं. पण ते advancing age the most significant risk factor for stroke. Incidence of stroke is men is slightly higher than female. Stroke म्हणजे Paralysis हे पुरुषांमध्ये महिलांपेक्षा जास्त प्रमाणात आढळून येतात. पॅरालिसिसच्या रुग्णांना काय काय चिन्हे लक्षणे दिसतात ते आपण बघूयात. अशा रुग्णांची एक बाजू, शरीराची एक बाजू किंवा एक हात, एक पाय एकदम वीक झालेला असतो, त्यांना सेन्सेशन नसतं, त्यांना सुई टोचली तरी त्यांना जाणवत नाही किंवा अचानक दिसायला बंद होऊन जाणं किंवा बोलण्यासाठी त्रास होणं किंवा बोलणं बंद होऊन जाणं, एकदम शरीराची एक बाजू लुळी पडणं, अशा प्रकारची चिन्ह लक्षणे दिसून येतात. Then loss of coordination and balance, त्यांना बॅलन्स करता येत नाही, हात आणि पायांचं कोऑर्डिनेशन बिघडून जातं आणि अशा प्रकारची चिन्ह लक्षणे पण दिसून येतात. Loss of sensation, pain, numbness आणि पेन फील होत नाही. ज्या बाजूची शरीराची बाजू लुळी पडलेली असते किंवा वीक झालेली असते त्यांना तिथे पेन जाणवत नाही किंवा कुठलाही सुई टोचली किंवा कुठल्याही प्रकारचं काही आपण जर चिमटी वगैरे घेऊन बघितलं तर तिकडे सेन्सेशन जाणवत नाही. स्पीचिंग अँड लँग्वेज प्रॉब्लेम असतो, त्यांना बोलण्यासाठी त्रास होतो किंवा स्लर स्पीच, तोतरेपणा येतो बोलण्यामध्ये किंवा कोऑर्डिनेशन नसतं, दिसायला एकदम बंद होऊन जाणं किंवा ब्लर विजन, अंधुक दिसणं, डबल विजन, डिप्लोपिया अशी त्यांना चिन्ह लक्षणे दिसून येतात. कग्निटिव्ह अँड मेंटल चेंजेस दिसून येतात, कन्फ्युजन, पुअर मेमरी, काल काय खाल्लं किंवा आपण काल कोणासोबत बोललो, भेटलो, हे अशी मेमरी त्यांची लॉस होऊन जाते किंवा लक्षात राहत नाही. डिफिकल्टी इन अंडरस्टँडिंग, एखादी टास्क आपण दिली तर ते समजून घेण्याला किंवा ती टास्क कंप्लीट करण्यासाठी अडथळा निर्माण होतो. अल्टर्ड लेवल ऑफ कॉन्शियसनेस, त्यांचं शुद्ध राहत नाही, बेशुद्ध होऊन जातो पेशंट किंवा सेमी कॉन्शियस लेवलमध्ये चालला जातो. सडन सिव्हिअर हेडेक, एकदम अचानक खूप डोकं दुखायला लागतं, ताप आलेला असतो पण त्यांना जाणवत नाही, जेवण करायला त्रास होतो किंवा गिळायला त्रास होतो, ॲस्पिरेशन होऊ शकतं त्यांना, म्हणजे फुफ्फुसामध्ये आपण खाल्लेलं पिलेलं फुफ्फुसामध्ये जाण्याची शक्यता जास्त असते. इमोशनल लायबिलिटी, एकदम भावनिक होऊन जातात असे रुग्ण, डिप्रेशन, अँझायटीमध्ये जातात. तर आता बघूयात पॅरालिसिसमध्ये काय काय तपासण्या केल्या जातात. चिन्हे लक्षणे ऑब्झर्व करणं गरजेचं आहे, क्लिनिकल हिस्ट्री घेणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर पेशंटचं सिटी स्कॅन करणं गरजेचं आहे, एम आर I. C T स्कॅनमुळे ब्रेनमध्ये कुठे रक्तस्राव झालेला आहे का, हॅमरेज झालेला आहे का, किंवा कुठे रक्ताची गुठळी आहे का, कुठे ब्रेनवरती प्रेशर येते का, कुठली गाठ झालेली का, अशा प्रकारचे आपण फाइंडिंग सिटी स्कॅनने जाणून घेतो. सिटी स्कॅनने जर Paralysis झालेला आजार जर डिटेक्ट होत नसेल किंवा फाइंड आउट होत नसेल तर एम आर आय करणं गरजेचं आहे. डिफ्युजन वेटेड इमेजिंग ही एक तपासणी आहे. त्याच्यानंतर E C G to rule out atrial fibrillation, हृदयाचे काही प्रॉब्लेम्स आहेत का, काही आजार आहेत का, त्याच्यामुळे Paralysis होऊ शकतो. तर त्यामध्ये ॲट्रियल फिब्रिलेशन हे आपण ई सी जी करून रूल आउट करू शकतो. त्यानंतर टू डी इको आपण करण्याची गरज असते. कॅरोटिड डुप्लेक्स स्कॅनिंग, कॅरोटिड आर्टरीला कुठे गाठ झालेली आहे का, कुठे ऑब्स्ट्रक्शन झालेलं आहे का, काही मास वाढलेला आहे का तिथे, अशा प्रकारे आपण डुप्लेक्स स्कॅनिंगने आपण हे फाइंड आउट करू शकतो. त्यानंतर बघूयात Paralysis या रुग्णाला काय काय ट्रीटमेंटची गरज असते. ॲक्यूट फेजमध्ये त्यांना फर्स्ट प्रायोरिटी आहे save the brain tissue. Brain tissue save करणं म्हणजे एखादी रक्तवाहिनी जर ब्लॉक झालेली असेल, ऑक्लूड झालेली असेल तर त्याच्यामुळे ब्रेनला प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही, ऑक्सिजन सप्लाय होत नाही. तर ब्रेनला ऑक्सिजन आणि ग्लुकोज जर न मिळाल्यामुळे ब्रेन सेल डेथ होतात. त्याच्यामुळे ब्रेन सेल्स सेव्ह करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे airway, breathing and circulation. Proper blood circulation होण्यासाठी ऑक्सिजन देणं गरजेचं आहे, एअरवे पेटंट ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून ब्रेन सेल डेथ होणार नाहीत किंवा जे ब्रेन सेल डेथ झालेले आहेत ते रिकवर होतील, ह्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. एअरवे पेटंट ठेवून प्रॉपर ऑक्सिजन थेरपी दिली गेली पाहिजे. I V ॲक्सेसने लगेचच ग्लुकोज चढवणं गरजेचं आहे. पेशंटला डायबिटीज आहे का हे रूल आउट करणं गरजेचं आहे. शुगर चेक करून त्याचं शुगर लेवल मॉनिटर करून नंतरच आपण ग्लुकोज चढवलं गेलं पाहिजे. प्रेशर मेजरमेंट करणं गरजेचं आहे. Sudden avoid sudden lowering blood pressure. हायपोटेन्शनमध्ये गेलेला असेल पेशंट तर त्याचं फ्लुइड वगैरे वाढवून फ्लुइड वाढवलं पाहिजे आणि ब्लड प्रेशर नॉर्मल रेंजमध्ये ठेवलं पाहिजे किंवा अँटी हायपोटेन्सिव्ह मेडिसिन दिले गेले पाहिजे ॲज पर फिजिशियन ऑर्डर आणि पेशंटची कंडिशन नॉर्मल करायचा प्रयत्न करायला पाहिजे. हॅमोरेजिक स्ट्रोक असेल किंवा म्हणजे ब्लिडिंगमुळे जर Paralysis झालेला असेल, ॲक्यूट फेजमध्ये पेशंट असेल तर तो हॅमोरेज लगेच बंद करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी लगेचच ॲक्यूट मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. फिजिशियनला आपण इन्फॉर्म करणं गरजेचं आहे, जेणेकरून पेशंट कॉम्प्लिकेशनमध्ये जाणार नाही. इस्केमिक स्ट्रोकच्या पेशंटला थ्रोम्बोलायटिक थेरपी देणं गरजेचं आहे. थ्रोम्बोलायटिक थेरपी म्हणजे रक्तवाहिन्यामध्ये जे गुठळी तयार झालेली असते ते गुठळी पातळ होण्यासाठी थेरपी दिली जाते, त्याला थ्रोम्बोलायटिक थेरपी बोलतात. म्हणजे रक्त पातळ होण्यासाठी जे मेडिसिन सुरू करणं गरजेचं आहे, ॲज पर न्यूरोलॉजिस्टच्या ऑर्डरनुसार आपण ते सुरू करतो. अशा रुग्णांना अँटीप्लेटलेट थेरपी देणं गरजेचं आहे. Aspirin within twenty four to forty eight hours to prevent the further clot formations. पॅरालिसिसच्या रुग्णांना ॲक्यूट फेजमध्ये हेपॅरिन हे I V injection दिलं जातं काही दिवसापर्यंत, ॲज पर पेशंट्स कंडिशन आणि as per neurologist or cardiologist order, त्यांच्या ऑर्डरनुसार आपण हेपॅरिन इंजेक्शन दिलं जातं. नंतर मग काही दिवस हेपॅरिन सुरू असेल, नंतर काही दिवसांनी मग टॅबलेट फॉर्ममध्ये वॉरफॅरिन नावाची टॅबलेट सुरू करतात, जेणेकरून पेशंटचं रक्त गोठणार नाही आणि रक्तवाहिन्यांमध्ये गुठळी तयार होणार नाही याची काळजी घेतली जाते. हॅमोरेजिक स्ट्रोक म्हणजे एखाद्या जर पेशंटला ब्लिडिंग होऊन जर स्ट्रोक झालेला असेल, Paralysis झालेला असेल, तर अशा रुग्णांची अँटीप्लेटलेट थेरपी बंद करावी किंवा नाही करावी हे डॉक्टरांनी ऑर्डर दिलेली असते. जर ब्लिडिंग होत असेल तर रक्त पातळीच्या मेडिसिन आपण बंद करायला पाहिजे, कारण की रक्त पातळ होऊन जास्त ब्लिडिंग होऊ शकतं. अशा रुग्णांना व्हिटॅमिन के के किंवा फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा देण्याची गरज असते. जे काही मेडिसिन आहे ते सर्व न्यूरोलॉजिस्ट किंवा कार्डिओलॉजिस्ट फिजिशियन यांच्या ऑर्डरनुसार देणं गरजेचं आहे. अशा रुग्णांच्या मेंदूमध्ये सूज आलेली असते, त्याच्यामुळे ऑस्मोटिक डाययुरेटिक्स मेडिसिन देणं गरजेचं आहे, जेणेकरून सूज कमी होईल.
जर पॅरालिसिसच्या रुग्णांना जर सीझर किंवा फिट्स येत असतील तर त्यांना अँटीकन्व्हल्सिव्ह मेडिसिन चालू असतात, अँटी हायपरटेन्सिव्ह मेडिसिन चालू असतात. जर एखाद्या रुग्णांना बीपीचा त्रास असेल, डायबिटीज असेल किंवा सीझर म्हणजे फिट्स पण येत असतील, त्या सर्व मेडिसिन टाइम टू टाइम घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची चिन्ह लक्षणे वाढणार नाहीत किंवा ते चिन्ह लक्षणं सिव्हिअर होऊन पेशंट कॉम्प्लिकेशनमध्ये जाणार नाही, ह्याची काळजी घेतली गेली पाहिजे. तर मित्रांनो, सीझर किंवा आकडी, झटके येणे ह्याच्याबद्दल जर तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सीझर याबद्दल एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर आपल्याला तो माहीत नसेल तर तिकडे जाऊन बघा. घे उंच भरारी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळ्या आजारांबद्दल आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतील आणि आपण आपल्या आहाराबद्दल आणि आरोग्याबद्दल आपण काळजी घ्याल. कुठल्याही आजाराचं कॉम्प्लिकेशन जर आपल्याला टाळायचं असेल तर लवकरात लवकर रोगनिदान करणं, ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. म्हणून कुठलाही आजार आपण अंगावरती न काढणं, लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे आणि प्रॉपर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तपासण्या करून घेऊन ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, जेणेकरून फर्दर कॉम्प्लिकेशन म्हणजे पुढील कॉम्प्लिकेशन टाळले जातील. जर एखादा रुग्ण जो पॅरालिसिस रुग्ण आहे, जर त्याला जर तोंडाने जेवण करता येत नसेल तर त्याच्या नाकातून नळी टाकून ती पोटात नळी टाकली जाते आणि त्याद्वारे आपण जेवण भरू शकतो, जेणेकरून त्याच्या न्यूट्रिशनची कमतरता होऊ नये, न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट फुलफिल व्हावी म्हणून आपण नाकातून नाकातून नळी टाकून जेवण आपण देणं गरजेचं आहे. आणि अशा पेशंटला जर नाकातून नळी टाकून जेवण द्यायचं असेल तर त्याला एकदम असं झोपलेल्या परिस्थितीमध्ये देऊ नये, त्याला प्रॉपर पोझिशन केले पाहिजे. Forty five to sixty degree angle आपण फावलस पोझिशनमध्ये त्या पेशंटला जेवण भरवलं पाहिजे, म्हणजे पातळ पदार्थ आपण त्या नळीतून आपण दिलं गेलं पाहिजे, ॲज पर डॉक्टर्स ऑर्डर किंवा पेशंट्स रिक्वायरमेंटनुसार आपण ते दिलं गेलं पाहिजे. एखाद्या रुग्णाला डायबिटीज असेल तर इन्सुलिन जर तो घरी घेत असेल किंवा इन्सुलिनच्या वेगवेगळ्या टॅबलेट्स घेत असतील तर ते आपण टाइम टू टाइम देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला डायबिटीज म्हणजे शुगर कंट्रोलमध्ये राहील. बीपीच्या गोळ्या चालू असतील तर ते टाइम टू टाइम देणं गरजेचं आहे. सीझरच्या गोळ्या चालू असतील, झटके येण्याच्या गोळ्या चालू असतील तर ते टाइम टू टाइम देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण पॅरालिसिस हा लवकरात लवकर बरा होऊ शकतो किंवा तो कंट्रोलमध्ये येऊ शकतो. पॅरालिसिस या रुग्णांचा एकदम खूप दिवसापर्यंत लॉंग टर्म काळजी घेणं गरजेचं आहे. प्रॉपर नर्सिंग केअर करणं गरजेचं आहे. पेशंटला कुठल्याही प्रकारचा इन्फेक्शन होणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. जर घरी तो पेशंट असेल आणि कोण नातेवाईक त्याला भेटण्यासाठी येत असतील तर प्रॉपर मास्क बांधणं गरजेचं आहे. क्रॉस इन्फेक्शन टाळायला पाहिजे. जर कोणाला सर्दी, खोकलासारखे, तापसारखे आजार झालेले असतील तर त्यांनी पेशंटला व्हिजिट करणं टाळलं पाहिजे किंवा मास्क वापरून त्यांना आपण पेशंट समोर गेलं पाहिजे किंवा हँड्स सॅनिटाईज करणं गरजेचं आहे. प्रॉपर हँड वॉशिंग करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ऑलरेडी पेशंटची इम्युनिटी कमी झालेली असते आणि जर आपण त्यांना परत एखादं इन्फेक्शन दिलं तर पेशंटचा त्रास वाढू शकतो किंवा आजार ड्युरेशन ते ड्युरेशन वाढू शकतो, मेडिसिन घ्यायचं जास्त प्रमाणात घेण्याची गरज पडू शकते, म्हणून अशी काळजी आपण घेतली गेली पाहिजे. पॅरालिसिस झालेल्या रुग्णांना व्यायामाची खूप गरज असते, म्हणजे फिजिओथेरपी करणं गरजेचं आहे. प्रत्येक जॉईंटचं दिवसातून तीन ते चार वेळेस आपण मोबिलायझेशन केलं गेलं पाहिजे. जर पेशंट थोड्या प्रमाणात चालत असेल किंवा तो अवयव जर काम करत असेल तर त्याचं आपण मोबिलिटी वाढवलं पाहिजे, जेणेकरून प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन होईल आणि रेंज ऑफ मोशन वाढेल तिथे आणि तो अवयव प्रॉपर काम करायला लागेल, ह्याची काळजी घेतली गेली पाहिजे. पॅरालिसिस या रुग्णांना स्पीच थेरपी देणं गरजेचं आहे, कारण की त्यांचा स्पीच प्रॉब्लेम असतो.
स्लर्ड स्पीच राहतं, त्याच्यामुळे स्पीच थेरपी पण खूप गरजेची आहे. त्याच्यानंतर ऑक्युपेशनल थेरपी प्रॉपर त्यांना रिहॅबिलिटेट करणं गरजेचं आहे. न्यूट्रिशनल सपोर्ट म्हणजे फक्त मेडिसिनवरतीच कुठलाही आजार बरा होत नाही, तर प्रॉपर त्याच्यासोबतच आहाराची जोड असणं गरजेचं आहे. शरीराची जी काही रिक्वायरमेंट आहे त्या गरजेनुसार हिरवा भाजीपाला, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट, फॅट समप्रमाणात देणं खूप गरजेचं आहे. विटॅमिन्स, मिनरल्स, प्रत्येक न्यूट्रिशन आपल्या शरीराला मिळायला पाहिजे ह्याची काळजी आपण घेतली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची न्यूट्रिशनल डेफिशियन्सी होऊ नये ह्याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, Paralysis झालेल्या रुग्णांसाठी काय काय खायला द्यायला पाहिजे असा जर आपल्याला प्रश्न असेल तर आपल्या घे उंच भरारी या चॅनलवरती आपण एक हृदयासाठी आरोग्यदायी आहार असा एक व्हिडिओ आपण पोस्ट केला, वरती आपण बघू शकता. तर असा एक व्हिडिओ आहे, तो आपण पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला चांगला आहार काय काय द्यायला पाहिजे, रुग्णांसाठी काय देणं गरजेचं आहे, काय देऊ नये, अशी आपण सविस्तर माहिती त्या व्हिडिओमधून दिलेली आहे. तर त्या व्हिडिओ त्या व्हिडिओसाठी व्हिजिट करा आणि तो पूर्ण बघा. आज आपण या व्हिडिओमधून Paralysis म्हणजे काय, तो आजार कसा होतो, त्याची कारणे काय काय आहेत, त्यांची चिन्हे, लक्षणे, तपासण्या, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय अशी महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, मला कमेंटद्वारे कळवा की हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, Paralysis बद्दल आपल्याला काही माहिती होतं का अगोदर, किंवा जर आपल्या नॉलेजमध्ये त्याच्याबद्दल काही भर पडली असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून Paralysis कसा होतो किंवा तो आपण कसा टाळू शकतो ह्याच्याबद्दल लोकांना महत्त्वाची माहिती मिळेल आणि लोक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतील.